तुम्हाला माहिती आहे का, यावर्षी पावसाळा वेळेआधीच सुरू झालाय, त्यामुळे वातावरणातही मोठा बदल झालेला पाहायला मिळतोय. अशा वेळी प्रत्येकानं आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. अशा वेळी तुमचा आहार महत्त्वाची भूमिका बजावत असतो. पावसाळा म्हटलं की लोक या दिवसांमध्ये गरमागरम भजी, तळलेले पदार्थ खात असतात, पण यामुळे शरीरावर अतिशय विपरीत परिणाम होतो, कारण पचनक्रिया मंदावलेली असते. पण आता काही ठिकाणी पावसाला आधीच सुरुवात झाली आहे, तर काही ठिकाणी पावसाळ्याला सुरुवात होणार आहे. पावसाळी वातावरण आपल्या आजूबाजूला आहे, तर यामध्ये आपण स्वतःची काळजी कशी घ्यायची हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुमच्या शरीराची संरक्षण प्रणाली मजबूत करण्यासाठी आणि आजारांची चिंता न करता पावसाळ्याचा आनंद घेण्यासाठी काही सोप्या आयुर्वेदिक टिप्स आहेत, त्या तुम्ही फॉलो करू शकता. तर यामध्ये जमिनीवर तुम्ही बसू नका किंवा झोपू नका, कारण यामुळे वात वाढू शकतो आणि त्यामुळे तुम्हाला सांधेदुखी होऊ शकते. तर संसर्ग टाळण्यासाठी तुम्ही तुमची नखं ही स्वच्छ ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी होणार नाही. त्याचबरोबर पचनाची समस्या टाळण्यासाठी दिवसा झोपणं टाळा. पावसाळ्यात निरोगी राहण्यासाठी आयुर्वेद, पंचकर्म या उपचारांचा देखील तुम्ही वापर करू शकता. ओल्या कपड्यांमध्ये राहू नका, ओले कपडे झाले तर लगेचच ते बदला. ताजी फळं, शेंगा किंवा वातड पदार्थ, मसालेदार पदार्थ खाणं टाळा. पचन सुधारण्यासाठी आल्याचा तुकडा, थोडं मीठ, लिंबाचा रस हे देखील तुम्ही घेऊ शकता. आता पावसाळ्याचा आपल्या आरोग्यावर परिणाम काय होतो, तर पावसाळ्यात तुम्हाला जडपणा, चिकटपणा, त्वचेवर खाज, अशक्त, पोट फुगणं अशी वेगवेगळी लक्षणं जाणवू शकतात. त्यामुळे आपल्या त्वचेची जळजळ होणार नाही आणि पावसाळ्याच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये या ऋतूमध्ये जेव्हा ढगांमधून सूर्यप्रकाश पडतो तेव्हा त्वचेवर जळजळ होते. पावसाळ्यात होणाऱ्या या समस्या टाळण्यासाठी आयुर्वेदामध्ये खास उपाय, जर तुम्ही वात, पित्त, कफ हे तीन दोष संतुलित ठेवले तर पावसाळ्यात आजारांची काळजी करण्याची गरज नाही. तर पावसाळ्यामध्ये आपण काय काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून रक्ताभिसरण, अशुद्धता आपल्याला काढून टाकता येईल, श्वसन आणि मानसिक आजार आपल्याला होणार नाही. तसंच उन्हाळ्यात शरीरात वात जमा होतो, पाऊस सुरू झाल्यावर तो वाढतो. पित्त शरीराची उष्णता आणि पचनसंस्थेच्या बळकाटीसाठी जबाबदार असतं, त्यामुळे आपल्याला स्ट्रेस येतो आणि आपल्या आरोग्यावरही त्याचा परिणाम दिसून येतो. पावसाळ्यात जास्त आर्द्रता असते, ज्यामुळे पचनशक्ती कमकुवत होते. त्यामुळे या ऋतूत पोटाशी संबंधित देखील वेगवेगळे आजार आपल्याला होतात, जसे की खोकला, गरगर, श्वास घ्यायला त्रास, सर्दी असे अनेक आजार आपल्याला होतात. काही लोकांना सांधेदुखीचा पण त्रास होतो, कफही वाढतो, त्यामुळे आपल्या छातीत देखील दुखतं. या सगळ्या आजारांना दूर ठेवण्यासाठी आयुर्वेदामध्ये अनेक उपाय सांगितलेले आहेत, जसे की तुम्ही आलं घालून सकाळी चहा पिऊ शकता. जे मसालेदार पदार्थ आहेत ते न घेता मसाल्यांचा वापर आपण आपल्या जेवणामध्ये किंवा चहामध्ये कमी प्रमाणात घेऊ शकतो, जेणेकरून पावसाळ्यामध्ये आपल्याला जे व्हायरल इन्फेक्शन जाणवतंय त्यापासून आपण दूर राहू शकतो. तर पावसाळ्यात झोप व्यवस्थित घेणं, पावसात न भिजणं, कोरडे कपडे घालणं आणि कोणत्याही प्रकारची जर आपल्याला ॲलर्जी जाणवत असेल तर लगेचच डॉक्टरांकडे जाणं खूप गरजेचं आहे. पावसाळ्यात साधा सर्दी खोकला झाला तरी आजकाल आपल्याला कोरोना झाला की काय अशी भीती वाटते, पण ही भीती न बाळगता जर काही घरगुती रेमेडीज आपण केल्या, जसं की हळदीचं पाणी पिणं असेल, ओव्याचं पाणी पिणं असेल किंवा आपण आपल्या चहामध्ये देखील काही मसाले जसं की ओवा असेल, अद्रक असेल, गवती चहा असेल, या सगळ्याचा वापर केला तर पावसाळ्यात आपण आजारी पडणार नाही. त्यामुळे पावसाळ्यात आपली रोगप्रतिकारक शक्ती, आपली इम्युनिटी कशी वाढेल याकडे भर द्या आणि त्यासाठीच तुम्हाला मी जे काही उपाय सांगितलेत ते उपाय तुम्ही करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.